जय श्री स्वामी समर्थ. आज अंतर्ज्ञान आणि सृजनशीलतेचा मुक्त प्रवाह घ्या. गुरु शुक्र यांच्या योगामुळे कलात्मक उपक्रमांना प्रेरणा मिळेल. सकाळी डायरीमध्ये स्वप्ने व कल्पना टिपल्याने सर्जनशील ऊर्जा जागृत होईल. आर्थिक बाबतीत सावध रहा, अनपेक्षित वाद टाळा. दुपारी ध्यान किंवा जलसाधना करून आध्यात्मिक अनुभवात वृद्धी करा. आरोग्यासाठी हलका योग व श्वासोच्छ्वास आवश्यक आहे. रात्री स्वप्न विश्लेषणातून भावनिक स्पष्टता प्राप्त होईल. मित्रपरिवार व कुटुंबियांच्या भावना ऐकून मदत करा. एकंदरीत अंतर्ज्ञान, कला आणि अध्यात्म यांचा संतुलित समन्वय यश देईल. आजचा दिवस तुमच्या वैयक्तिक व व्यावसायिक उन्नतीसाठी मार्गदर्शक ठरेल. स्वतःवर विश्वास ठेवल्यास प्रत्येक आवाहन पार करता येईल. रात्री मनशांती मिळवण्यासाठी गहन ध्यान ठेवा. तुमच्या राशीशी संबंधित साप्ताहिक, मासिक आणि दैनिक भविष्यवाण्यांसाठी चॅनल सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.